धाराशिव जिल्ह्यातील कळंबनगरीमध्ये जे कृषी मित्र महोत्सव या ठिकाणी चालू आहे, दिनांक एक मार्च ते चार मार्च पर्यंत हा कृषी महोत्सव या ठिकाणी चालणार आहे.
चार मार्च पर्यंत आहे.
आणि या कृषी प्रदर्शनामध्ये या ठिकाणी Natural Sugar and Allied Industries या साखर कारखान्याच्या वतीनं या ठिकाणी काही सेंद्रिय निविष्ठा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्या की शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहेत. या ठिकाणी आता कुठे सुरुवात होत आहे, दुपारपर्यंत या ठिकाणी भली मोठी गर्दी होणार आहे. या ठिकाणाहून अनेक तालुक्यातले या ठिकाणी शेतकरी येणार आहेत, या न्यूजच्या विषयी माहिती घेणार आहेत आणि ह्या शेतीला कशा उपयोगी आहेत, शेतीला कसा फायदा होतो, आपल्या पिकाला कसा फायदा होतो आणि ते वापरायचं कसं, त्याचं निर्मिती कुठे होते, त्याचा फायदा काय आणि त्याला किंमत काय लागणार आहे, शेतकऱ्यांना फायदा कसा होणार आहे, याच्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही Natural Sugar and Allied Industries याच्या वतीनं या ठिकाणी जे काही बंधू उपलब्ध आहेत त्यांच्याकडून त्यांचा परिचय, त्यांचा मोबाईल नंबर आणि याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, का आपला परिचय आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार साहेब. सर, मी शिवप्रसाद येळकर, ऊस विकास अधिकारी, नॅचरल शुगर रांजणी या कारखान्यामध्ये मी कार्यरत आहे. आणि या ठिकाणी जे काही आपण हा स्टॉल लावलेला आहे तर त्याच्यामध्ये नॅचरल शुगरच्या माध्यमातून उत्पादित करण्यात आलेल्या सेंद्रिय निविष्ठा जी आहे ती इथं आपण इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय बी बी ठोंबरे साहेबांची एक संकल्पना आहे की जे काही शेतकरी आपल्या भागातील आहेत तर त्यांना अत्यंत माफक दरामध्ये जे आहे ते शेती करण्यासाठी लागणारे जी काही खतं आहेत तर ते माफक दरामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी जे आहे ते सतत सर जे आहे ते आमचे चेअरमन साहेब मेहनत घेत असतात. तर त्याच अनुषंगाने इथं जे आहे ते कारखान्याची जी काही मळी आपण कच्ची स्वरूपात वापरत असतो तर त्यावेळेस त्याचं जे काही डिकम्पोजिशनची प्रक्रिया जी आहे ते तिथं झालेली नसते, तर तेच डिकम्पोजिशन जे आहे ते कारखान्यामध्ये केलं जातं. डायजेस्टरमध्ये जे आहे ते मळी तिथं जे आहे ते वापरून त्या माध्यमातून जे आहे ते गॅस तयार केला जातो. सीएनजी त्या कारखान्यामध्ये जे आहे तो तयार होतो आणि मग हा सीएनजी तयार झाल्याच्या नंतर त्याची प्युरिफिकेशन प्रोसिजर ज्यावेळेस होते त्यावेळेस अशा पद्धतीचं सल्फर जे आहे ते शंभर टक्के प्युरिटीचं सेंद्रिय सल्फर कारखान्यामध्ये तयार होतं. त्याचप्रमाणे डायजेस्टरमध्ये तयार झालेल्या मळीपासून अशा पद्धतीचा फर्मंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे किण्वन प्रक्रिया केलेलं हे सेंद्रिय खत आहे, तर हे अशा पद्धतीचं खत तिथं तयार होतं. त्याचप्रमाणे स्पेंट वॉश पासून हे जर आपण पाहिलं तर हे पीडीएम पोटॅश आता जे काही मार्केटमध्ये आपण पाहतोय पन्नास किलोची बॅग एक आठशे ते साडेआठशे रुपयाला पडते, तर हे पीडीएम पोटॅश सुद्धा कारखान्यामध्ये तयार होतं. तर हे सगळ्या तयार झालेल्या खतांपासून माननीय चेअरमन साहेबांनी तसेच आमचे संचालक आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड असतील, तर या सर्वांनी बसून जे आहे ते अशा पद्धतीचं दाणेदार खत जे आहे ते कारखान्यामध्ये आता तयार केलेलं आहे. हे खत वापरायचे म्हटलं तर शेतकऱ्यांना थोडंसं अडचणीत ठरतं, मात्र हे जे काही दाणेदार स्वरूपातलं नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर जे तयार केलेलं आहे तर ते शेतकऱ्यांना आता जे काही आंतरमशागत शेतकरी करतात तर आंतरमशागतीसाठी तशा प्रकारचे अवजार आहेत जे की हे दाणेदार खत आता ते पेरू सुद्धा शकतात. तर या माध्यमातून कारखान्याच्या जे काही ऊस पुरवठादार शेतकरी आहेत, कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील गावातील शेतकऱ्यांसाठी आमच्या संचालक मंडळाने जे आहे ते अवघं तीनशे रुपये या प्रमाणे जे ते पन्नास किलोची बॅग जी आहे ती इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे एखाद्या शेतकऱ्याला आता उन्हाळी मशागती करायची असतील तर त्यांच्यासाठी हे फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर जे आहे ते एक हजार रुपये टन या प्रमाणे जे आहे ते अत्यंत माफक दरामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांसाठी जे आहे ते माननीय चेअरमन साहेब आणि आमचे संचालक मंडळाने जे आहे ते उपलब्ध करून दिले आहे. सोबतच सल्फर सुद्धा म्हणजे शंभर टक्के प्युरिटीचं सल्फर आहे साहेब, हे अवघं पंधरा रुपये किलो या प्रमाणे जे आहे ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आज मार्केटमध्ये जसं तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं पीडीएम पोटॅश ज्याच्यामध्ये एकोणीस टक्के प्लस केटीओ स्वरूपातला जो आहे तो पोटॅश तिथे उपलब्ध आहे. हे अवघं दोन रुपये किलो याप्रमाणे जे आहे ते कारखाना जो आहे तो शेतकऱ्यांना माफक दरामध्ये उपलब्ध करून देतो. हे जर आपण बाहेर पाहिलं तर बाहेरच्या कंपन्या हे जवळपास पंधरा रुपये किलो याप्रमाणे देतात, मात्र नॅचरल शुगर जे आहे ते अवघ्या दोन रुपये किलो याप्रमाणे जे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतात. त्याचप्रमाणे इथं जे आहे ते ही व्हीएसआय चे उत्पादन आहे सर. आता पांढरीची जमीन असेल त्या ठिकाणी आपलं ऊस पीक पिवळं पडतं, अशा ठिकाणी आपण मल्टी मायक्रोन्यूट्रिएंटचा जे आहे ते वापर करू शकतो. ते बाहेर जे आहे ते दोनशे त्रेसष्ट रुपये लिटर भेटतं, मात्र नॅचरल शुगरच्या नॅचरल बाजारमध्ये अवघं दोनशे पन्नास रुपये लिटर याप्रमाणे जे आहे ते आमच्या संचालक मंडळाने जे आहे ते अत्यंत माफक दरामध्ये जे आहे ते हे सगळं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर हे अशा पद्धतीचे परिपत्रक आहेत ज्याच्यामध्ये सगळ्या डिटेल्स जे आहेत ते आपल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. कुठलं खत कशा पद्धतीने वापरायचंय, त्याच्यामध्ये काय काय बाबी आहेत समाविष्ट, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इथं आपण जे आहे ते या स्टॉलच्या माध्यमातून जे आहे ते आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतोय. आमचे संचालक आहे आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड, तर त्यांनी सुद्धा या निविष्ठांबद्दल मार्गदर्शन करतील.
आपल्या या धाराशिव, उस्मानाबाद आणि लातूर या तीन जिल्ह्यामध्ये रांजणीचा कारखाना हा सुप्रसिद्ध आहे. या कारखान्याचे चेअरमन बीबी ठोंबरे साहेब या भागामधील शेतकऱ्यांसाठी एक फायद्याची व्यक्ती म्हणून ठरलेले आहेत. त्यांच्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना चांगला असा फायदा होत आहे. ऊस उत्पादन या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि या भागातली जी शेती या ठिकाणी चालते. त्यांनी आताच आपल्याला सांगितलं की या ठिकाणी जर जी कारखान्यातून मिळणारी जी मळी आहे ती जर डायरेक्ट आपण शेतामध्ये वापरली तर त्याला त्या विघटित होण्यासाठी काही वेळ लागतो आणि तेवढा वेळ थांबायला वेळ नसतो. तेवढा वेळ थांबायचं म्हटलं तर पीक उत्पादन चांगल्या प्रकारे होत नाही. म्हणून या कारखान्याच्या वतीनं अशा प्रकारे वेगवेगळे प्रोडक्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. दाणेदार खत देखील यामधून त्यांनी बनवलेलं आहे आणि या प्रोडक्शन विषयी आताच आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यानंतर आता या कारखान्याचे संचालक असणारे काय नाव पांडुरंग आबा आव्हाड या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत, जे की कृषीभूषण आहेत, शेताची आवड त्यांना आहे, शेती मित्र आहेत, शेतकऱ्यांना वेळोवेळी ते मार्गदर्शन करत आहात करत असतात.
पांडुरंग आबा आव्हाड. एकरी शंभर टन
शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावी जाऊन ते आवश्यक ते प्रश्नाची उत्तरं देतात आणि शेतीविषयक मार्गदर्शन करत असतात. म्हणून असे हे शेतकरी मित्र कृषीभूषण या ठिकाणी आव्हाड साहेब उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण या प्रोडक्शन विषयी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. काय सांगाल आबा आपण?
या ठिकाणी जे आपल्याला बाजारामधून जे खत खरेदी करतो ते आता सध्याच्याला भयंकर म्हणजे किंमत त्याची जास्त आहे. परंतु या नॅचरल शुगर कारखान्यामध्ये आपण जो डिस्टलरी आहे, बायो सी एन जीचा प्रॉडक्ट आहे, यामधनं जे काही त्या ठिकाणी जे मटेरियल निघतं, तर जे बायो सी एन जी bio C N जीमध्ये प्रोसेसमध्ये वापरलेला गंधक आहे, शेतीत वापरलेला गंधक आहे, तो सल्फर त्या ठिकाणी वेगळा केला जातो आणि त्याची प्युअरिटी जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत प्युअरिटी आहे. आणि त्याचबरोबर जे डिस्टलरी आहे, डिस्टलरीमधनं स्पेंट वॉशचा जो स्लज आहे त्याच्यावर प्रक्रिया करून म्हणजे ड्रायर बसवलेला आहे, त्यामध्ये पावडर त्या ठिकाणी या ठिकाणी पी डी एम स्वरूपात जे खत आपल्याला बाजारामध्ये मिळतं तर ते साडे चौदा टक्के त्यामध्ये पोटॅश असतो, परंतु या पावडरमध्ये एकोणीस ते वीस टक्के पोटॅश यामध्ये आहे. त्याचा आपण लॅबला हे करून अनालिसिस केलेलं आहे, त्यामधनं हे रिपोर्ट केलेले आहेत. आणि मग त्याच्यामधनं हे जे जसं आपण बायोगॅसची स्लरी म्हणतो तसं या बायो सी एन जीमधनं जे स्लरी बाहेर पडते त्याला आम्ही एफ ओ एम म्हणतो, फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर. ते अधिक सल्फर आणि हे पी डी एम पोटॅश याचं मिक्स करून आपण त्या ठिकाणी खत तयार केलेलं आहे. त्याला आपण एन ओ एफ म्हणजे नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणून केलेलं आहे. ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, पण पावडर स्वरूपामध्ये शेतकऱ्याला टाकता येत नाही किंवा पेरणी करता येत नाही. म्हणून आपण या ठिकाणी जे पाहतोय आपण हे की हे जे दाणेदार यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून म्हणजे याच्यामध्ये सल्फर आहे, पोटॅश आहे आणि ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे, हे सगळं टाकून आपण पेरून या ठिकाणी आपण देतोय. आणि याचं प्रोडक्शन कॉस्ट बाजारामध्ये याची किंमत पाचशे रुपये आहे, परंतु आपण शेतकऱ्यासाठी म्हणून या ठिकाणी पन्नास किलोच्या बॅगला तीनशे रुपये हा दर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वापरलेला आहे, मी सुद्धा वापरलेला आहे, त्याचा अतिशय रिझल्ट चांगला आहे. आज जर बाजारात तुम्हाला सेंद्रिय खताची कुठली बॅग घ्यायची असेल तर चाळीस किलोची बॅग आहे, परंतु त्याचा रेट सातशे साडेसातशे रुपये आहे. त्याच्या अगेन्स्ट आपण या ठिकाणी सल्फर, पोटॅश आणि त्या ठिकाणी ग्रीन मॅन्युअर यात हे वापर करून आपण ते तीनशे रुपयाला बॅग या ठिकाणी शेतकऱ्याला दिल्या जाते. त्यामध्ये शेतकऱ्याची जमिनीमधलं सेंद्रिय खत, सल्फर आणि त्याचबरोबर पोटॅशची या ठिकाणी गरज भागते. म्हणजे आपल्याला जे काही रासायनिक खतं आपण या ऊस पिकासाठी वापरतोय त्याचा खर्च आपल्याला पन्नास टक्के तर निश्चितपणे या ठिकाणी कमी होईल आणि आपलं उत्पादन जे आहे ते उत्पादन या ठिकाणी आपल्याला सवयीने किंवा दीडीनं ते जास्तीच या ठिकाणी निघणार आहे. तर या ठिकाणचं हे प्रॉडक्ट सगळे व्यवस्थित या ठिकाणी आपण वाटप करतोय. शेतकऱ्याला कारखाना स्तरावर आपण हे पोच सगळी व्यवस्था केलेली आहे तर या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून जे जे काही शेतकऱ्यासाठी करता येतंय, मग ड्रीप असेल, काय असेल, स्कीम भरपूर आहेत. कारण की परिसरातील शेतकरी हा उभा राहायला पाहिजे, त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्याची जमीन हे सुपीक, त्याची फर्टिलिटी कायम राहिली पाहिजे. या दृष्टीनं कारखान्याच्या माध्यमातून प्रयत्न आदरणीय चेअरमन कृषीरत्न बी बी ठोंबरे साहेब, आमचं सर्व संचालक मंडळ या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. आणि निश्चितपणे आम्हाला दोन वर्षापूर्वी कारखान्याच्या कार्यक्षेत्राचा ॲव्हरेज उतारा हेक्टरी एकशे वीस टनापर्यंत आलेला आहे आणि यामुळं शेतकऱ्याचं उत्पादन वाढलेलं आहे आणि शेतकऱ्याला त्यामुळं आर्थिक परिस्थिती सुद्धा शेतकऱ्याची त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की आव्हाड आबा यांनी या सेंद्रिय खताच्या उत्पादनाची अशाविषयी माहिती दिलेली आहे, जे की शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणार आहे आणि पैशांची बचत होणार आहे.
बचत होणार आहे,
पैशाची बचत तर होते, नंतर मिळणारे उत्पादन आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होते आणि विशेष म्हणजे आपल्या जमिनीचा पोत त्यामधून कायम राहणार आहे आणि नाही तर तो सुधारला सुद्धा जाणार आहे.
कायम राहणार आहे, सुधारला जाईल. हो.
जो की सेंद्रिय रासायनिक खतामुळे जमिनीचा पोत खराब होतोय, सेंद्रिय कर्ब जमिनीतला नाहीसा होतोय, तो कर्ब या ठिकाणी राखला जाईल आणि उत्पादन मोठ्या प्रमाणावर येईल. म्हणून शेतकऱ्यांसाठी, या भागातल्या शेतकऱ्यांसाठी ह्या प्रोजेक्ट हे उत्पादन आहे हे खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि या ठिकाणी जे शेतकरी या प्रदर्शनामध्ये भेट द्यायला येणार आहेत त्यांच्यासाठी हा विषय खूप महत्त्वाचा असणार आहे. दिनांक एक मार्च ते चार मार्च पर्यंत या ठिकाणी हे प्रदर्शन चालणार आहे. या प्रदर्शनामध्ये येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की या ठिकाणी आल्याच्या नंतर साठ नंबरचा हा जो स्टॉल आहे या ठिकाणी natural sugar and allied industries या साखर कारखान्याच्या वतीनं हा स्टॉल या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हे उत्पादन शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी पाहायला उपलब्ध करून दिलेलं आहे.
News one Maharashtra.